IIT, JEE, NEET किंवा MHT CET यासारख्या प्रवेश परीक्षांची तयारी, तुमच्याकडे एक उत्तम पर्याय म्हणजेच सुपर 30 सिंधू संचलित सुपर 30 करिअर इन्स्टिट्यूट सिंधुदुर्ग, तेही कुडाळ या शिक्षण नगरीमध्ये. प्रशस्त क्लासरूम, लॅबोरेटरी, लायब्ररी, प्रशस्त मैदान, मुला मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेलची सोय, ट्रॅव्हलिंग फॅसिलिटी इत्यादी सोयी. त्वरा करा, आजच दिलेल्या क्रमांकावर संपर्क करून नोंदणी करा.
शाहू महाराज जवळजवळ निश्चित झाल्याचं सांगितलं जाते. कसं पाहता याकडं आणि एकूणच कसं असं पुढची रणनीती?
नाही, जवळजवळ निश्चित झाल्याचं पाहते आपण म्हणाला ती गोष्ट खरी आहे. त्यामुळे प्रत्येक पक्षाचं सगळं जवळजवळ ठरत आलं आहे. ज्यावेळी निवडणूक जाहीर होईल ते खऱ्या अर्थानं नावं समोर येतील.
राज्यातील 13 खासदारांपैकी फक्त 9 जागा शिंदे गटाच्या शिवसेनेला मिळतील अशी चर्चा आहे.
ही चर्चा माझ्या माहितीप्रमाणे मीडियातच उठवली गेलेली आहे, कारण प्रत्यक्षामध्ये मुख्यमंत्री महोदयांनी आम्हाला जे सांगितलेलं आहे त्या पद्धतीनंच होणार आहे. आमचे 13च्या 13 विद्यमान खासदार निश्चितपणानं उमेदवार असणार आहेत.
संभाजीराजेंनी माघार घेऊन महाराजांसाठी एकमत करून त्या ठिकाणी
एक पाऊल मागं घेतलं.
आता मुलग्यानं वडिलासाठी माघार घेणं हे काही नवीन गोष्ट नाही. आता राजे आहेत म्हणून काही वेगळा नियम नसतोय, पण वडिलासाठी प्रत्येक मुलगा त्याग करतोय, आपला इतिहास आहे.